एकनाथी भागवतचा आणि आतापर्यंत आपलं लेक्चर झालेलं नाही, परंतु चौथ्या पेपरमध्ये मुख्यतः काय काय आहे तर तीन पेपरमध्ये मग ते येवले सर असेल किंवा नेटके सर असेल किंवा वाळके सर किंवा खेत्रे महाराज जे कोणी असेल त्या सर्वांनी जो काही आतापर्यंत तुम्हाला सिलेबस शिकवला आहे किंवा जी काही भूमिका वाङ्मयाच्या संदर्भानं दिली आहे एकनाथी भागवताच्या संदर्भानं, त्या एकंदर भूमिकेच्या संदर्भानं किंवा एकंदर विषयाच्या संबंधानं मी बोलणार आहे. आणि म्हणून या इत्यंभूत प्रमाणांच्या संदर्भानं किंवा या सर्व गोष्टींच्या संदर्भानं जेव्हा आपण वारकरी संतांच्या विचाराकडं किंवा नाथ भागवताच्या वाङ्मयाकडं पाहतो तेव्हा ही जी संत परंपरा आहे या संत परंपरेमध्ये नाथ भागवतामध्ये विजय नरके, चला जय हरी सर, रामकृष्ण हरी, तर आपल्याला वारकरी परंपरेमध्ये नाथ भागवताचं प्रचंड असं महत्त्व आहे. आणि म्हणून स्वतः जगद्गुरु तुकोबाराय असं लिहितात की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. अशा पद्धतीनं गीतेचा, ज्ञानेश्वरीचा आणि भागवताचा प्रचंड पगडा हा ज्ञानोबारायांच्या सॉरी जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये होता आणि तो सगळ्यांच्याच जीवनामध्ये आपल्याला दिसतो. आता या सर्व संदर्भानं जर आपण संतांच्या वाङ्मयाकडे किंवा संतांच्या परंपरेकडं जय हरी जर आपण बघितलं तर यामध्ये एकनाथी भागवताचा जो चौथा पेपर आहे या चौथ्या पेपरमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहे आणि कोणत्या गोष्टींचा विचार आपल्याला करायचा आहे हे थोडक्यामध्ये आपण बघू. आणि सातत्यानं सात ते आठ आठ नऊ क्लास आपण त्या संदर्भाने घेणार आहोत. प्रत्येक क्लासमध्ये तुम्हाला नेमकं मी परीक्षेला काय विचारलं जाईल आणि कशा संदर्भात आपलं विवेचन असेल हे सांगणार आहे. कारण बहुतांश तीन पेपरमध्ये जे आहे तेच चौथ्या पेपरमध्ये आहे, थोडासा फॉर्मॅट बदललेला आहे. एकनाथी भागवताच्या जे ग्रंथ परिचयात्मक टिप्पण आहे त्यामध्ये एकनाथी भागवतामध्ये त्या ग्रंथाचा परिचय करून देताना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पेपरमध्ये जे काही आपण अभ्यासलं आहे किंवा ज्या गोष्टींचा अभ्यास आपण आतापर्यंत केलेला आहे त्या संदर्भानं जे जे तुम्हाला समजलं, जे काही लक्षात आलं ते सगळं या परिचयात्मक टिप्पणमध्ये तुम्ही लिहायचं आहे. त्या संदर्भानं मी तर बोलणार आहेच, पण तुमच्या लक्षात यावं याकरता हे सांगतो आहे, कारण तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं की आतापर्यंत जर चौथ्या पेपरचं लेक्चर झालेलं नाही तर मग कसं, तर त्याविषयी तुम्ही काळजी करू नका, कारण चौथा पेपर हा पूर्णपणे तीन पेपर जे आहेत त्यावरच अवलंबून आहे, त्यात वेगळं असं काही नाही. पण तुमच्या मनातली भीती, तुमच्या मनातली शंका ही निघून जावी आणि तुम्हाला काहीसं त्या संदर्भानं कळावं म्हणून मी आज तुमच्याशी बोलतो आहे. आणि उद्या परवा जोपर्यंत आपली परीक्षा जवळ येत नाही तोपर्यंत त्या संदर्भानं सगळे लेक्चर आपण घेणार आहोत. आता वारकरी परंपरेमध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये संतांच्या वाङ्मयाकडं किंवा संतांच्या भूमिकेकडे जर थोडंसं बारकाव्यानं आपण पाहिलं तर काही गोष्टी आपल्या लक्षात येतील की एकनाथी भागवत हा ग्रंथ वारकरी संप्रदायामध्ये महत्वाचा तर आहेच, पण महाराष्ट्राचा जो भागवत धर्म आपण पाहतो, ओके ओके भागवत एकादशीच्या आपणा सगळ्यांनाही शुभेच्छा. तर महाराष्ट्रामध्ये जो काही भागवत धर्म आहे किंवा वारकरी संप्रदाय आहे, त्या महाराष्ट्राच्या भागवत धर्मामध्ये भागवतोत्तम संत एकनाथ जे उभे आहे त्यांचं वर्णन करताना शूरच्या ज्या बहिणाबाई आहे त्यांनी फार छान वर्णन केलंय की जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, की एकनाथ महाराजांनी वारकरी संप्रदायाला खांब देण्याचं काम हे केलेलं आहे आणि हा वारकरी संप्रदाय, ही वारकरी परंपरा उभं करण्याचं काम हे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी ही वारकरी संप्रदायाची जी इमारत आहे ती उभं करण्याचं काम. संबंधानं जर कोणतीही इमारत जेव्हा उभी राहते तेव्हा ती खांबावर उभी राहते आणि जितका खांब मजबूत असेल, म्हणजे ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुका झाला असे कळस, अशी वारकरी संप्रदायाचं वर्णन केलं जातं. आणि मग ज्ञानेश्वर महाराज या वारकरी परंपरेमध्ये स्व पाया म्हणून उभे राहतात. मग ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी आदी करून ग्रंथांची निर्मिती करतात आणि या वारकरी परंपरेला पाया, भक्कम पाया देण्याचं काम करतात. पण पाया दिल्यानंतर त्यांच्या समकालीन असणारे नामदेव महाराज असेल, गोरोबा काका असेल, सावता महाराज असेल, जगनाडे महाराज असेल, आदी करून सगळे वारकरी, सॉरी जगनाडे महाराज तुकाराम महाराजांच्या काळात ते माझ्या तोंडातून शब्द निघाला, सावता महाराज, गोरोबा काका, नरहरी सोनार, ही सगळी संत मंडळी त्यांच्या समकालीन असणारी, मग त्यामध्ये नामदेव महाराज, श्री संतामध्ये मुक्ताबाई आहे, जनाबाई आहे, सोयराबाई, कान्होपात्रा, ही सगळी संत वारकरी संप्रदायाला उभं करण्याचं काम करतात. पण त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांच्या काळाच्या नंतर जो खंड पडतो आणि पुढे जगद्गुरु तुकोबाराय येतात, या दोन कालाच्या मध्ये प्रचंड खंड पडलेला आपल्याला दिसतो. आणि मग या कालामध्ये ही वारकरी परंपरा उभं करण्याचं काम किंवा वारकरी संप्रदायाला सक्षमपणे उभं करण्याचं काम हे या त्या काळामध्ये प्रामुख्यानं आपल्याला जर कोणी केलेलं दिसत असेल तर ते शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी. आणि एकनाथ महाराजांनी मग त्यामध्ये एकनाथी भागवत असेल, रुक्मिणी स्वयंवर असेल, हस्तमलक असेल, शुकाष्टक असेल, चिरंजीव पद असेल, ही सगळी वाङ्मय संपदा त्यांनी निर्माण केली. आणि त्याचबरोबर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं भावार्थ रामायण असेल. महाराष्ट्रामध्ये भागवत निर्माण करण्याचं काम जे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी केलं ते खूप वैशिष्ट्यपूर्ण असं आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. आणि म्हणून त्या दृष्टीनं शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे आपल्याला पाहावं लागतं. नाथ महाराजांची भूमिका आपल्याला लक्षात घ्यावी लागते आणि या सर्व भूमिकेच्या संदर्भानं शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे जेव्हा आपण पाहतो किंवा ज्या त्या विचारांच्या संदर्भानं जेव्हा आपण नाथ महाराजांचा विचार हा लक्षात घेतो तेव्हा निश्चितच नाथ महाराजांची वृत्ती, नाथ महाराजांची भूमिका ही सहजतेनं आपल्या लक्षात येते आणि ती आपल्याला लक्षात घ्यावी लागते. कारण जनार्दन एकनाथ खाम दिला भागवत म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या मध्ये उभे असणारे एकनाथ खांद्यावर हे वारकरी संप्रदायाची धुरा त्यांनी पेलून धरलेली आपल्याला दिसते. आणि त्या दृष्टीनं वारकरी परंपरेमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं काम हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं मानलं जातं आणि ते आपल्याला मानावं लागतं. त्या दृष्टीनं आपण शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे पाहतो. आणि म्हणून एकनाथ महाराजांची ही भूमिका असेल किंवा एकनाथ महाराजांचा हा विचार असेल, जेव्हा आपण लक्षामध्ये घेतो तेव्हा भागवत एकनाथ महाराजांचं वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जी काही प्रस्थानत्रयी आहे त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी, एकनाथ महाराजांचं भागवत आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा ही वारकऱ्यांची प्रस्थानत्रयी आहे. हे तीन ग्रंथ जाणून घेतल्याशिवाय तुम्ही वारकरी संप्रदायाचा अगदी परिपूर्ण पद्धतीने विचार करू शकत नाही किंवा त्या संदर्भाने विचारही तुम्हाला करता येऊ शकत नाही किंवा वारकरी संप्रदाय तुम्हाला कळू शकत नाही असं आपण म्हणू शकतो. त्या दृष्टीनं शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं वाङ्मय, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं कार्य हे त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आपल्याला दिसतं आणि त्या दृष्टीनं आपल्याला शांतीब्रह्म एकनाथ महाराजांकडे पाहावं लागतं. आता या वारकरी परंपरेमध्ये किंवा वारकरी संतांच्या भूमिकेमध्ये जेव्हा आपण संत परंपरेकडे पाहतो किंवा संतांच्या वचनाकडे पाहतो तेव्हा एकनाथ महाराजांचा भागवताचा अभ्यास आपण करत असताना पहिला पेपर असेल, दुसरा असेल, तिसरा असेल, या तीनही पेपरमध्ये सुरुवातीच्या पहिल्या पेपरमध्ये वारकरी संप्रदायाची भूमिका, वारकरी संप्रदाय अगदी ज्ञानेश्वरांपासून ते सगळ्या संत परंपरेचा एकंदर आढावा वगैरे या गोष्टी आपण त्यामध्ये घेतलेल्या आहे. आणि त्यामध्ये शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं स्थान शोधण्याचा प्रयत्न आपण करतो आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना ची दृष्टी आपण लक्षात घेण्याचा प्रयत्न त्या दृष्टीनं आपण करतो. आता या सर्व संदर्भाने जर आपण शांतीब्रह्म एकनाथ महाराजांकडे पाहिलं किंवा एकनाथ महाराजांचा विचार जर आपण करू लागलो तर एकनाथी भागवताचा जो काही परिचय आहे तो परिचय करून घेताना आणि मग त्यामध्ये पाचशे शब्दाचं जे टिप्पण आपल्याला लिहायचं आहे तर एकनाथी भागवतामध्ये जे तीन पेपरमध्ये जे काही तुम्ही शिकले, समजा उदाहरणार्थ पहिला पेपर जो काही होता तुमचा, त्या पहिल्या पेपरमध्ये संत एकनाथ महाराजांचं चरित्र होतं, व्यक्तित्व होतं, कर्तृत्व, परंपरा आणि सामाजिक योगदान या संदर्भानं आपण विस्तारानं बघितलेलं आहे. त्यानंतर वारकरी संप्रदायाची ओळख असेल, संत परंपरा, संक्षिप्त इतिहास आणि एकनाथी भागवताचं ग्रंथ स्वरूप, प्रयोजन, भूमिका आणि प्रमाण संदर्भ हे सर्व आपण पहिल्या पेपरमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे येवले सरांनी हे तुम्हाला शिकवलं असेल. त्यानंतर दुसरी जी अभ्यासपत्रिका येते त्यामध्ये श्रीमद भागवताचा ग्रंथ परिचय, पार्श्वभूमी, विस्तार, प्रयोजन आणि महत्व. त्यानंतर एकनाथी भागवतामध्ये ओवीवृत्त असेल, भाषा, प्रभाव, विषय विस्तार आणि साहित्यदृष्ट्या केलेलं विवेचन सॉरी विश्लेषण हे आपण बघितलं आहे. त्यानंतर एकनाथी भागवतामध्ये भक्ती आणि वैराग्य आणि शास्त्र संदर्भ या गोष्टी आपण त्यामध्ये बघितल्या आहे. त्यानंतर एकनाथी भागवतामध्ये साहित्यदृष्ट्या केलेलं जे विश्लेषण आहे ते सुद्धा आपण या ग्रंथामध्ये बघितलेलं आहे. त्या तीस हे दुसऱ्या पेपरमध्ये सगळं येतं. हे तुम्ही मला वाटतं I think हा पेपर नेटके सरांकडं असेल असा माझा अंदाज आहे. आणि तिसरा पेपर आहे बहुतेक खेत्रे महाराजांकडं. मग अभ्यासपत्रिका तीन मध्ये कमाल आणि किमान गुण शंभर चाळीस असा पॅटर्न आपला आहे. एकनाथी भागवताच्या संदर्भानं जे काही संशोधन झालेलं आहे, विश्लेषण आहे आणि निरूपणात्मक प्रमुख ग्रंथांचा परिचय हा आपण करून घेतलेला आहे. एकनाथी भागवतामध्ये संवादी भाषा आणि वर्तन बदलाच्या प्रेरणेचे जे सामर्थ्य आहे ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. एकनाथी भागवत समकालीन सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक जी स्थिती आहे त्या संदर्भानं सुद्धा आपण विचार या ठिकाणी केलेला आहे. आता एकनाथी भागवताचा सामाजिक जो काही प्रभाव आहे, जी काही फलश्रुती आहे ती बघण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करत असतो आणि ती आपण सामाजिक प्रभाव आणि फलश्रुती संत वाङ्मयाची, वारकरी संप्रदायाची आणि एकंदर संतांनी शिकवलेल्या मूल्यांचा विचार हा आपण करतो. आजही सामाजिक जी काही नैतिक मूल्य आहे त्या संदर्भानं विचार करण्याचा प्रयत्न आपण करत असतो आणि ती भूमिका आपण लक्षात घेण्याचा विचारही या ठिकाणी करत असतो. त्या संदर्भानं फार मोठं विश्लेषण आणि विवेचन हे आपण करू शकतो किंवा ती गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आता यामध्ये संत वाङ्मयाच्या किंवा संत परंपरेच्या संदर्भानं काही भूमिका, काही विवेचन, काही विचार जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर एकनाथी भागवतामध्ये जे काही आपण या तीन पेपरमध्ये एकनाथी भागवताच्या संदर्भानं शिकलेलो आहोत किंवा नेटके सर, खेत्रे महाराज, येवले सर यांनी जे काही तुम्हाला शिकवलं आहे त्या संबंधानं एकनाथी भागवताचा तुम्हाला झालेला परिचय काय आहे, तुम्हाला कसा ग्रंथ कळाला याचं टिपण एक पाचशे शब्दामध्ये तुम्ही लिहून आणायचं आहे. आणि त्यानंतर एकनाथी भागवतामध्ये संवाद असेल, दृष्टांत असेल, लोकभाषा असेल, उपयोगी लोकभाषा, उपयोग यापैकी एका संबंधी टिप्पण लिहायचं आहे. आता तुम्ही एकनाथी भागवताचा परिचयात्मक टिप्पण किंवा संवाद, दृष्टांत, लोकभाषा यापैकी एका संबंधी म्हणजे दोन्हीपैकी एक तुम्ही लिहू शकता पाचशे शब्दामध्ये. आणि एकनाथी भागवतातील कुठल्याही ओवी संबंधी हे एक आपलं महत्वाचं आहे.
एकनाथी भागवताच्या संदर्भानं कोणत्याही एका ओवीवरचं विश्लेषण, प्रकट चिंतन ज्याला आपण म्हणू, जसं आपण प्रवचन वगैरे करतो किंवा व्याख्यान करतो, त्या संदर्भानं एकनाथी भागवतातील कुठल्याही एका ओवीच्या संदर्भानं तुम्ही प्रकट चिंतन निरूपण हे दहा मिनिटाचं त्या ठिकाणी तुम्ही करायचं आहे. थोडंफार कमी जास्त असलं तरी चालेल, त्याविषयी फारसं टेन्शन तुम्ही घेऊ नका, पण त्या संबंधानं थोडीशी तयारी तुम्ही करायची. म्हणजे दोन गोष्टी, एक परिचयात्मक टिप्पण पाचशे शब्दामध्ये आणि एका ओवीच्या संबंधानं प्रकट चिंतन हे दहा मिनिटाचं तुम्ही करायचं आहे. एकनाथी भागवत ग्रंथावरील किमान दोन विश्लेषणात्मक ग्रंथांचा परिचय देणारे टिप्पण तीनशे शब्दामध्ये तुम्ही लिहायचं आहे. आता या दोन्ही तिन्ही गोष्टीपैकी कोणतं जरी एक तुम्ही लिहिलं तरी चालतं, हा हे पूर्णपणे ही चॉईस तुमची आहे. आणि मग आता एकनाथी भागवताच्या संदर्भानं किंवा एखाद्या विश्लेषणात्मक ग्रंथांचा परिचय करून घेताना किंवा एकनाथी भागवतामध्ये नेमकं काय काय आहे हे वरील लोकांनी तर तुम्हाला शिकवलं आहे, यामध्ये काही संशय नाही. पण एक धावत्या वेगामध्ये का होईना पण काहीसा परिचय मी तुम्हाला त्या ग्रंथाचा करून द्यावा, काही गोष्टी त्या ग्रंथाच्या संदर्भानं तुम्हाला सांगाव्या, हे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून चौथ्या पेपरमध्ये नेमकं काय आहे आणि काय विचारलं जाईल हे आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे त्या पेपरचा फारसा लोड तुम्ही घेऊ नका, वरच्या पेपरवरच तो पेपर डिपेंड आहे. पण तरी सुद्धा माझा हा क्लास आठ नऊ क्लास जे काही आपण परीक्षा जवळ येईपर्यंत होईल ते सगळे क्लास रोज मी एक क्लास घेईल, तो जॉईन करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मला समजून सांगता येतील किंवा त्या संदर्भानं विचारही आपल्याला करता येईल. शंदा पेन्शनचा महाराष्ट्राचा भागवत धर्म अर्थात भागवतोत्तम संत एकनाथ हे पुस्तक फार अप्रतिम आहे. ते पुस्तक तुम्ही संग्रही ठेवू शकता, पण किंमत फार असल्या कारणामुळे जर शक्य झालं नाही तर तीनशे रुपये किंमत आहे, शक्य झालं तर ठेवा, नाही तर असू द्या. पण कमीत कमी जे काही मी शिकवणार आहे त्या संदर्भानं थोडासा विचार जर तुम्ही केला तर निश्चितच तुम्हाला नाथ भागवतामध्ये काय आहे हे माझ्या लेक्चरवरून सुद्धा लक्षात येईल आणि वेगळं काही तुम्हाला वाचन करण्याची किंवा वेगळं काही समजून घेण्याची गरज पडणार नाही. अशी माझी भूमिका आहे की लेक्चरमध्येच पेपरमध्ये तुम्हाला काय काय लिहायचं आहे, कारण आपल्याकडे प्रॅक्टिकलला मार्क आहे आणि तुम्ही जे लिहून आणाल त्याला मार्क आहे. त्यामुळं चौथ्या पेपरचा वेगळा काही असा रायटिंगमध्ये पेपर होत नाही. फक्त तुम्ही ग्रंथपरिचयात्मक टिपण आणि दहा मिनिटं बोलायचं आहे अशा संदर्भानं जर थोडीशी तयारी करून जर तुम्ही आलात तर तुम्हाला शंभरपैकी चांगले मार्क मिळतील याची शाश्वती मी देतो. वेगळं काही फारसं त्याला करावं लागत नाही, सोपा पेपर आहे, सहजतेनं तुम्ही ते करू शकाल. आता नाथ भागवताच्या संदर्भाने काय आपण समजून घेतलं पाहिजे किंवा नाथ भागवताची भूमिका काय आहे या संदर्भानं आपण थोडंसं विश्लेषण विवेचन करण्याचा प्रयत्न हा आजच्या लेक्चरमध्ये करण्याचा प्रयत्न करू. आता नाथ भागवताची जी भूमिका आहे ती भूमिका पहिल्यांदा समजून घेऊ की मुळात साधूची जी भूमिका असते ती साधूच्या ग्रंथाची असते आणि साधू हे नेहमी धर्मरक्षणाकरता किंवा धर्मकार्य वाढवण्याकरता वाढवावे सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाची ही भूमिका वारकरी संतांची आहे की या संदर्भानं वाढव सुख आपण वारकरी संप्रदायामध्ये संतांचा कुळाचार वाढावा, भगवंताच्या भक्ती नामाचं महत्त्व किंवा भगवंताच्या नामस्मरणाची महती आणि महत्त्व आपण लोकांना सांगावं, ही भूमिका वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला ती गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यावी लागते आणि त्या दृष्टीनं आपण ती गोष्ट लक्षात घेऊ शकतो. आता या संदर्भानं थोडंसं विवेचन आणि विश्लेषण जर करण्याचा प्रयत्न आपण केला तर ज्ञानदेवानी भागवत गीतेवर देशिकार लेणे चढून ब्रह्मविद्येचा सुकाळ या जगामध्ये केलेला आपल्याला दिसतो. म्हणून फळे लागू सांडून देह संगू कर्मे करवी हा सांगू निरोप माझा, हा भगवान श्रीकृष्णाचा निरोप मराठी भाषेत सर्व महाराष्ट्राला पोहोचवून ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतलेली आपल्याला दिसते. त्यानंतर लवकरच समाजातील ब्राह्मण क्षत्रियांच्या आधीच झालेल्या कर्तव्यभ्रष्टतेमुळे महाराष्ट्र हा परकीय आक्रमण आले आणि मराठ्यांचे धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन उद्ध्वस्त झालेले आपण पाहू शकतो. मग त्यानंतर ज्ञानदेवांनी शके बाराशे अठरामध्ये समाधी घेतली. त्यानंतर चौदाशे पंचावन्न मध्ये एकनाथांचा जन्म झाला. म्हणजे एवढा मोठा खंड मधल्या काळामध्ये पडलेला आपल्याला दिसतो. आता बालपणी नाथ महाराजांच्या बालपणी व नंतर जनार्दन स्वामींजवळ त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे गुरुकडं झालेलं नाथ महाराजांचं शिक्षण आणि अध्ययन केल्यानंतर गुरुच्या आज्ञेबरोबर देशकाल परिस्थितीचे प्रत्यक्ष ज्ञान करून घेण्याकरता नाथांनी तीर्थयात्रा केली. प्रवासात त्यांनी आढळलेल्या राजकीय आणि सामाजिक दुरावस्थेचं जे काही वर्णन आहे त्याला कारणीभूत झालेल्या गोष्टी नाथ महाराजांनी आपल्या वाङ्मयामध्ये मार्मिक आणि सूक्ष्म विवेचन हे नाथांनी रामकृष्ण अवतार बौद्ध अवतार यांच्या कार्याची तुलना करण्याच्या निमित्तानं केलेले आहे ते आपण बघू शकतो. फार छान ओवी त्यांनी लिहिली, जो देवाचे बंधन तोडी नवग्रहाची बेडी तोडी जेने राम राज्याची रोकडी उभवली गुढी तीही लोके. असे राम अवताराचे कार्य सांगून पूर्ण अवतार कृष्ण अवताराविषयी ते काय लिहितात तर जे प्रजा पिडूनी कर घेती, जे प्रजा पिडूनी कर घेती जया नावडे धर्मनीती ऐसे राजे भारभूत क्षिती नेनो किती निर्धाळले. जे प्रजेला पिडून कर घेतात, जे ज्यांना धर्मनीती आवडत नाही, ऐसे राजे भारभूत क्षिती नेनो किती निर्दाळले. आणि म्हणून अशाचं निर्दाळन करण्याकरता जसं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, किंवा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. देव अवताराला काय येतो, ही सर्व.
थोडा सरांचा कॉल आला होता, त्यामुळे मला मध्येच उचलावं लागलं. सॉरी, तुमची क्षमा मागतो. आता एक मिनटामध्ये मी सरांशी बोलतो आणि तुम्हाला पुन्हा लिंक टाकतो. सॉरी, उद्या आपण क्लास घेऊ. थोडं अर्जंट काम आलं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. थांबतो.